आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आमदार Amol Mitkari आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आज आपण पाहतोय नुकताच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी माध्यमांशी संवाद साधलेला आणि या सगळ्यामध्ये संवाद साधत असताना त्यांनी उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांवरती टीका केली आहे. बैल असा शब्द उच्चारत त्यांनी टीका केली आहे. कसं पाहता एकंदरीत तुम्ही अजितदादांवरती टीका करतायत, त्यांना उत्तर देत, मात्र तुमचाच आवाज दाबला जातो.
वडेट्टीवारांचं वक्तव्य मी अजून ऐकलं नाही. बैलाची भाषा जर त्यांनी केली असेल तर ते वक्तव्य ऐकून मी त्यांना उत्तर देणारच आहे. ते विरोधी पक्षनेते आहेत. विरोधी पक्षनेत्यांनी विरोधी पक्षनेत्यासारखं वागावं. आमच्या मागच्याही महिन्यात कानावर आलं होतं की ते सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांच्या संपर्कात आहेत. त्यांच्या पक्षामध्ये नाना पटोले साहेबांचं आणि त्यांचंच काही जमत नाही आणि शेवटी आपली अवस्था काँग्रेस पक्षामध्ये काय आहे हे एकदा वडेट्टीवार साहेबांनी स्वतः तपासावं आणि नंतर मग अजितदादांवर बोलण्याचा प्रयत्न करावा.
तुम्ही आता एक बोलताना मोठा गौप्यस्फोटच म्हणावा लागेल की विजय वडेट्टीवार हे भाजपच्या वाटेवर होते, नेमका काय संबंध त्यावेळेला लागत होता?
त्यांचे प्रांताध्यक्ष नाना पटोलेजी आणि त्यांच्यामध्ये आता द्वंद्व सुरू आहे. काँग्रेसला लोकसभेमध्ये ज्या जागा मिळाल्या त्या श्रेयवादाच्या लढाईमध्ये ते स्वतः फार डिस्टर्ब आहेत आणि म्हणून भाजपशी चाचपणी त्यांनी सुरू केलेली आहे. कारण त्यांना पूर्व विदर्भामध्ये स्वतःचं अस्तित्व टिकवताना नाना पटोले साहेब यांची अडचण होईल आणि त्यामुळं स्वतः ते अस्वस्थ आहेत आणि अस्वस्थ व्यक्ती मग काय बोलावं, तर अशा पद्धतीच्या वल्गना करत असतात.
बरं, आता जर आपण पाहिलं तर महायुतीमध्ये सुद्धा वादविवाद पाहायला मिळतोय. सुरेश धस होते, त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की अजित पवार यांच्यामुळे आमचा पराभव झालेला आहे. आरोप हे खरं तर थेट होताना पाहायला मिळत आहेत. मग अजित पवारांवरती होणाऱ्या आरोपांना जर एखादा कार्यकर्ता प्रत्युत्तर देत असेल, मग त्याचा आवाज दाबण्याचा नेमका संबंध काय?
नाही, आता सुरेश धस हे एक महाराष्ट्रातले नेते आहेत किंवा त्यांचा काल निरोप समारंभ होताना देवेंद्रजींनी त्यांचं फार कौतुक केलं, सर्वांनीच कौतुक केलं अर्थातच. आणि त्याच्यानंतर आल्या आल्या त्यांनी त्यांची मूळ स्वभावाला मीडियासमोर म्हणजे आल्यानंतर त्यांनी जे काही गरळ ओकायची ती ओकली. प्रश्न असा आहे की महायुतीमध्ये तिसरा पक्ष आल्यामुळे त्यांचं वाटोळं झालं असं जे म्हणतायत, त्यांनी महायुतीचाच एक मोठा नेता पंकजाताई मुंडे यांचा पराभव का झाला, कसा झाला, कार्यकर्ते का सांभाळता आले नाही आणि बजरंग बाप्पा जे न येणारे होते ते निवडून कसे आले, याचं उत्तर त्यांनी द्यावं आणि मग महायुतीवर बोललं पाहिजे असं मला वाटतं.
एक माझा प्रश्न असा सुद्धा आहे की जो निधी वाटप आता या अर्थसंकल्पातून असेल, पुरवठा मागण्या असेल, त्याच्यामधून विरोधक अशी भूमिका स्पष्ट करतायत की निधीचा योग्य वाटप झाला पाहिजे. आगामी काळात विधानसभा आहे, मात्र या विधानसभाच्या पार्श्वभूमीवरती सत्ताधाऱ्यांना निधीचा पुरेपूर भरघोस फायदा होणार आहे, विरोधकांना काडी मात्र मिळणार नाही.
शेवटी ते अर्थमंत्री ठरवणार आहेत. स्थानिक आमदार विकास निधी पण अजून कुठल्याही आमदाराला मिळालेला नाही आणि अर्थसंकल्पामध्ये साधारणपणे सर्व बाबींचा विचार केला जातो.
आदरणीय अर्थमंत्री अजितदादा थोड्या वेळात म्हणजे दुपारी 2 वाजता महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करतील आणि विश्वास आहे की विरोधकांना जे वाटतं त्यांच्या पण निराशा दूर होतील.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस आमदार Amol Mitkari आणि आपण पाहतोय की एकंदरीत संपूर्ण प्रश्न अर्थसंकल्प असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील आणि याशिवाय आपण पाहतोय ज्या प्रकारे महायुतीमध्ये अजित पवारांवरती ज्या प्रकारे टीका होते आणि या सगळ्याच्या वरती त्यांनी प्रत्युत्तर देत एकंदरीत प्रत्युत्तर सुद्धा दिलेलं आहे. दरम्यान या सगळ्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.